रविकांत तुपकर यांच्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येते. स्वाभिमानी पक्षातून रविकांत तुपकर यांची हकालपट्टी झाल्याचं समजतंय. दरम्यान अद्याप कुठलंही पत्र मिळालं नसल्याचं तुपकरांनी स्पष्टीकरण दिलंय.
गेली तीन चार वर्ष आम्ही वाट पाहतोय, ते एकाही ऊस परिषदेला अलीकडे तीन चार वर्षात उपस्थित नाहीत, आंदोलनात नाहीत, कार्यकारिणीत नाहीत. त्यांनी अगदी परवाची लोकसभा निवडणूक सुद्धा अपक्ष म्हणून स्वतःच्या बळावरती लढवली. या सगळ्या गोष्टीचा विचार करून स्वाभिमानी शेतकरी संघटनेशी रविकांत तुपकर यांचे असणारे संबंध हे आम्ही आता संपुष्टात आणण्याचा निर्णय घेतलेला आहे.
म्हणजे काय आपला गुन्हा होता? शेतकऱ्यांसाठी लढत राहिलो, जेलमध्ये गेलो, लाठ्या काठ्या खाल्ल्या, चळवळीशी प्रामाणिक राहिलो, मिळालेला लाल दिवा सोडून राजीनामा देऊन एसटीनं गावाकडे आलो. जे जे चळवळीसाठी करता येईल ते ते पूर्ण केलं. आणि आज असं अचानक काय झालं की रविकांत तुपकरांवर कारवाई करावी लागली किंवा मला संघटनेतून बाहेर काढण्याची घोषणा मीडियातून केली, मला कुठलंही पत्र दिलं नाही. खंत वाटते. सगळा बावीस वर्षाचा काळ जरा जरा डोळ्यासमोरून जातो. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याची ही अवस्था आहे, तर नवीन कोण कार्यकर्ता कशाला धजावेल संघटनेत यायला?